देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
लिटिल किंग्स विद्यालयाची आयएसओ मानांकनाची हॅट्रिक. शाळेला सलग तिसऱ्यांदा आयएसओ मानांकन. हिंगोली प्रतिनिधी शिवराम कदम. हिंगोलीतील वसमत येथील प्रसिद्ध आणि शिक्षण क्षेत्रात सतत नवनवीन प्रयोग राबवून शिक्षणातलं नाविन्य निर्माण करणारी शाळा लिटिल किंग्स इंग्लिश स्कूल या शाळेला 2024 ते 2027 या शैक्षणिक वर्षासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील गुणवत्ता व व्यवस्थापनाचे आयएसओ मानांकन प्राप्त झाले आहे. दोन सत्र परीक्षा, एका वर्षात चार घटक चाचणी, शाळा स्तरावरच नीट, आयआयटी, विविध सहशालेय उपक्रम, वर्ग पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपची तयारी, सातवीपासूनच डॉक्टर होमी भाभा विज्ञान स्पर्धा परीक्षा, सैनिकी विद्यालय निवड परीक्षा, सायन्स ऑलिम्पियाड, एनएसओ, आयएसओ, विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची 10 ते 12 राऊंड सराव परीक्षा, इयत्ता 10वी वर्गाच्या दरवर्षी सहा सराव परीक्षा, मागील 6 वर्षांपासून इयत्ता 10वीचा 100% निकाल, विविध स्पर्धा परीक्षेतून विद्यालयातील विद्यार्थी जिल्हा, विभागीय व राज्यस्तरीय शाळेने मिळवलेले विशेष प्रावीण्य, तालुका, जिल्हा, राज्यस्तरीय विज्ञान महोत्सव, पारंपरिक व सौर ऊर्जा, पवनचक्की, सायन्स लॅब, 10,000 पुस्तकांचे ग्रंथालय, स्काउट गाईड चळवळ, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी तिरंगा वैशिष्ट्यपूर्ण ध्वज रॅली, आषाढी महोत्सव, बाल महोत्सव यासारख्या गुणवैशिष्ट्यांमुळे शाळेला हे मानांकन प्राप्त झाले आहे. मागील 9 वर्षांपासून सलग तिसऱ्यांदा हे आयएसओ मानांकन सदरील शाळेला प्राप्त झाले आहे. मागील दोन वेळेस आणि आता तिसऱ्यांदा हे मानांकन लिटिल किंग शाळेला मिळालेले हिंगोली जिल्ह्यातील शाळेचे एकमेव उदाहरण आहे. शाळेचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर नामदेव दळवी यांनी शाळेसाठी निर्माण केलेल्या भौतिक सुविधा, ज्यात शाळेची भव्य इमारत, प्रत्येक वर्गात स्मार्ट टीव्ही, एक स्वतंत्र ग्लोबल नॉलेज देणारे इंटरॲक्टिव्ह बोर्डचे मुक्ताई सभागृह, ज्या सभागृहाची 250 विद्यार्थी संख्या एकत्र बसून अध्यापन घेऊ शकेल अशी उपलब्धी आहे. शाळा व शाळा परिसरात एकूण 30 सीसीटीव्ही कॅमेरे, शाळेच्या प्रत्येक वर्गात इंटरॅक्टिव्ह साऊंड डिस्प्ले बोर्ड, शाळेच्या कॅम्पसमध्ये सर्वत्र 55 सुमधुर साऊंड, शालेय विद्यार्थ्यांसाठी स्कूल बस व्यवस्था, इंग्रजी व मराठी सेमी इंग्रजी माध्यमासाठी स्वतंत्र मॅनेजमेंट विभाग, प्रत्येक इयत्तेला स्वतंत्र शिक्षक, शाळेचे स्वतंत्र एलकेएम स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, डॉक्टर APJ Abdul Kalam खटपट घर, शाळा परिसरात शाळेने लावलेले शेकडो झाडे, शाळेच्या टेरेसवर मुलांनी तयार केलेली सेंद्रिय शेती प्रकल्प, प्रत्येक विद्यार्थ्यांची वर्षभराची स्वतंत्र प्रगती फाईल व्यवस्था, प्रत्येक वर्गाचे पूर्वनियोजित वार्षिक नियोजन, शाळेतच सुंदर हस्ताक्षर ॲबेकस स्पर्धा परीक्षा, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयाची इयत्ता पाचवीपासून नववीपर्यंत नीट, IIT, basic फाउंडेशनची स्वतंत्र शिकवणी व्यवस्था, वर्षभरात एकूण 5 पालकसभा, सतत अभ्यासाला पूरक उपक्रम, सहशालेय विविध उपक्रम, शाळेचे दस्तऐवज संगणकीकृत, प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिकेचा दर्जा, शाळेचा भौतिक दर्जा, भारत देशातील विविध सण उत्सव आणि त्यामधील वैज्ञानिक जाणीव जागृती, शाळेची शिस्त व गुणवत्ता अशा विविध प्रकारच्या बाबींचे निरीक्षण आणि परीक्षण करून 3 वर्षासाठी हे मानांकन शाळेस दिले जाते. वसमत शहरातील लिट्ल किंग्ज विद्यालय सलग 9 वर्ष अर्थात तिसऱ्यांदा हे ISO मानांकन प्राप्त करून घेण्यात यशस्वी झाले आहे. शाळेतील सर्व विद्यार्थी, पालक व जबाबदार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे एकत्रित परिश्रम आणि प्रयत्न यासाठी कारणीभूत असल्याचे शाळेचे मुख्याध्यापक शंकर घोडके आणि शाळेचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर नामदेव दळवी यांनी म्हटले आहे. शाळेच्या या यशाबद्दल हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा शिक्षण अधिकारी प्रशांत दिग्रसकर, वसमत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सतीश काष्टे, केंद्र प्रमुख संदीप वाघमारे, शिक्षण क्षेत्रातील विविध मान्यवर तसेच शाळेला सहकार्य करणारे घटक यांनी शाळेचे कौतुक करून अभिनंदन केले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.